आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी मेरा पहला वोट देश के नाम हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत लेखिका मनिषा कोरडे यांनी नवमतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. देशाच्या निवडणुकीमध्ये मताला अत्यंत महत्त्व आहे. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मतदान करणं आवश्यक आहे. म्हणून नक्की मतदान करा असं आवाहन सिने लेखिका मनिषा कोरडे यांनी केलं आहे.
आपल्या मताला काही किंमत नाही असं तुम्हाला वाटतं का? घरी, दारी, कॉलेजमध्ये, मित्रमंडळींमध्ये आपल्या मताला कोणी विचारत नाही असं तुम्हाला वाटतं? असं वाटणं साहजिक आहे. पण एक असं ठिकाण आहे जिथे तुमच्या मताला अत्यंत जास्त किंमत आहे, अत्यंत महत्त्वाचं ठरतं तुमचं मत, आणि ते म्हणजे देशाच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे या निवडणुकीमध्ये तुम्ही मत देणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण तुमच्या बोटांमध्ये, तुमच्या हातामध्ये जादू आहे. आपला देश, आपलं शहर, आपलं गाव कसं हवं याबद्दलची आपली स्वप्न काय आहेत, तुमच्या स्वप्नांशी, तुमच्या विचारांशी कोण बरं तुम नाळ जोडली जाते, कोणाची बरं नाळ जोडली जाते, याचा विचार करा आणि त्या व्यक्तीला, त्या पक्षाला मत जरूर द्या. तुमचं मत मॅटर करतं. गंमत तर बघा.